आता बापा, आता बाई शिरा काय एवढा चांगला बनवला का शांताबाईच्या सुनीनं की तुम्ही ना म्हटलं वाट्यावर वाट्या तीन वाट्या झाल्या, संपला नाही शिरा. तर शांताबाईनं त्या दोघीसाठी आणला असून आपल्याला तर म्हटलंही नाही खा, तुम्ही तर खातच गेल्या बाई ना. हा एवढा मस्त केला हो शिरा, मी म्हटलं तोंडाला चव येऊन गेली. मुंगाच्या डाळीचा शिरा मला तर लय आवडते बाई ना. शिका शिका काही शांताबाईच्या घरी जा आणि शांताबाईपासून हा शिरा शिका. तर शांताबाई तारीफ तर मी करत नाही बाई ना, पण तारीफ करायला लागते. हां तिचं हाय बाई अप्रतिम, तर करायला लागते तारीफ. तिच्या तोंडावर नाही करत मी, मागं करेल तारीफ. मस्त केला बाई शिरा, मस्त गोड आहे एकदम. हा, जाऊ दे त्याला, नाही उरलात नाही उरला, माया पोटात गेला काय आणि त्यांच्या पोटात गेला काय, हे माया सुना आहेत ना त्या. <laughs> आता बाबा हे कशी गोष्ट आहे माय माझ्या समजमध्ये नाही आली. ते तुझ्या समजमध्ये येते नाही, हलकी आहेस ना तू थोडी दिमागानं, तुझ्या दिमागात येत नाही गोष्ट आहे. राहू दे, जास्त विचार नको करू. अगं बाई किती वेळ झाला अजून आले नाही त्या घरी. शांता काकू पण, अर्चना, रागिनी, हा किती वेळच्या गेलेल्या आहेत, प्रेमजी, अजून कोणी आलं नाही बाई ना. काय झालं असं माय, फोन भेटला का नाही? उर्मिला, हे उर्मिला काय म्हणून राहिले? हां काय म्हणून राहिले योगिता ताई, काय म्हणत आहेत? अहो मॅ म्हटलं होतं फोन लावून पाहायचं होतं अर्चनाच्या फोनवरती, नाही तर हं, रागिनीच्या फोनवरती. <laughs> अरे बापरे, रागिनीचा कोणता फोन गेला तो चोरी, तो नाही भेटत फोन, गेला तो चोराच्या पोटात नाही. <laughs> हलकी आहे बाई नाही रागिनी, खरं हलकी आहे. हां फक्त दाखवते ॲटिट्यूड मोठं, चेहरा तर नाही ॲटिट्यूड दाखवायला यायचा, मग त्या शिक्षणाचा ॲटिट्यूड दाखवत होती. <laughs> पडली ना तोंडावर. असंच पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स असला की असंच होते मग. <laughs> हे बघ हं, उर्मिला असं नसते बाई ना, कोणाच्या हं म्हटलं कमजोर म्हणजे कोणाच्या अं, दुखावर हसू नसते. आता तिला दुःख झालं बिचारीला, मोबाईल हरवला तिचा. हं कधी आपण कोणावर हसायला नाही पाहिजेत. आपण असे लोकांना जग हसे आपल्याला, असं गोष्ट होते म्हटलं. हं आपलं कधी कोणाला हसू नाही, कोणाची मजा उडू नये. हां कधी तुझे काही चोरीला जाऊ शकते, मग तुझ्यावरती असा प्रसंग आला, तुझ्यावरती कोणी हसलं तर कसं वाटेल तुला? कधी या गोष्टीचा विचार करायला पाहिजेत. बाई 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 बाई, हां का हो तुला लय जमते बाई ना त्यांना बोललं तर? हां ते बोलू राहिली बरोबर बोलू राहिली, काही चुकीचं नाही बोलली ते. हां तिला काय दिमाग हलकी आहे का ते? झाली ना तर लग्न व्हायची, हे झाली ना चोवीस पंचवीस वर्षाची घोडा, हे ते काय एवढी अक्कल नाही आहे का? बेअक्कल आहे का? जेवण खाते ना, हां जेवण करते ना पोट भरून, जेव्हा तर समजते तिले, नकरा चकरा समजते, गजरा लावा, लिपस्टिक लावा, काजळ लावा, ते बरोबर समजते तिले. मोबाईल बरोबर ठेव ते नाही समजत फक्त वाटायले. आता बाई प्रश्न तो नाही आहे आता, म्हणजे कसं कायच बोलू बाई यांच्या संग, बोलून काही फायदा आहे की नाही तेही मला कळत नाही. राहू द्या, मी फोन देवरजीला लावायला लावते, तू राहू दे, काय लावू नको. अं, देवरजी
बोला वहिनी, काय म्हणू राहिल्या?
मी म्हटलं होतं ते अर्चनाला फोन लावता का?
काहून का बरं अर्चना वहिनीला कायला फोन लावायचा आहे?
अरे बाबा ते शांता काकू आहे की नाही? हा शांताबाई जासूसी करायला निघाली म्हटलं आता शांताबाई, शांत शांताबाई बनली जासूस. हे त्या बायकोचा मोबाईल ढूंढायला गेली. हा जसा हिचा बाप आहे शांतीचा तिथं बसेल, या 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 शांताबाई मोबाईल घेऊन जा. एक बार हरपलेली वस्तू भेटते का म्हटलं, मोबाईल पाहायला गेले गँगच्या गँग घेऊन, राहिले घरचे कामधंदे. हा गेला तो मोबाईल तर भेटते आता.
शांता काकू, रागिनी आणि अर्चना वहिनी सगळे गेले का मोबाईल पाहायला?
हो हा, सगळेच जण गेले टोले घेणारे. मग नाही तर काय भाऊजी, भेटते का मोबाईल म्हटलं एकदा गेलेला चाळीस हजाराचा मोबाईल कोण देते परत? आणि बाबू तू काय चेहरा लटकू नको, तू काही गलत बोलला नाही तर बायकोले. हे असंच बोलायला पाहिजे बायकोले बाबू. हे चाळीस हजार नुकसान केलं ना भांडाय ना, आता खबरदार ना दिले मोबाईल गिबाईल काही घेऊन दिला तर म्हटलं, हा खबरदार घेऊन द्यायचा नाही.
हो हो आई, बरोबर बोलत आहे तू. हां, मी खूप चुकी केली. हां, मोबाईल घेऊन दिला रागिनीला, खूप मोठी चूक केली मी. आता नाही करत चूक अशी.
अगं बाई, बघा बरं भाऊजीच्या मनात किती मोठी गलतफहमी होत चालली. हां, आता रागिनीने काय जाणून मोबाईल हरवला का खरंच? हं? हे आता बाई लयच आहेत बाई, या पोराचे कानं भरत राहतात. बघा बघा शांता काकू, हं? यांना विश्वास नव्हता माझ्यावरती, त्यांनी मोबाईल मला घे घेऊनच कशाला दिला? माझ्या मनावर काय बितत असेल? हं, यांना असं वाटते की यांनी बरोबर केले मला बोलून. हं? फक्त चाळीस हजारासाठी मला एवढे बोलले. हो मानते मी, पण मी चुकीनं माझ्याकडून तो तिथे राहिला. हं, पण याच्यामध्ये माझी एवढी गलती नाही आहे की जेवढे हे बोलू राहिले मला. हं, आणि यांना वाटते की काही गलत नाही केलं यांनी. हं, मला एवढे बोलले, लाखो लाख बोलले. हं, पैसे तर भेटूनच गेले ना मोबाईल. हां, मोबाईल तर भेटूनच गेला ना, पैसे पण भेटून गेले असते. हं, मी माझे कानातले मोडले असते सोन्याचे आई वडिलांनी करून दिलेले आहेत. हां, तरी यांची भरपाई केली असती मी पैशांची. पण जे मला बोलले शब्द, मोबाईल ते मिळून गेला, पण जे बोललेले शब्द आहेत ते परत येतील का? बघा ना कसे म्हणत आहेत, चांगलं केलं म्हणते तिला बोललो मी. हां, मी फालतू मोबाईल तिला घेऊन दिला. हां, पैसे तर भेटून जातात, वस्तू पण भेटून जाते, पण बोललेले शब्द परत येतात का? बघा शांत काकू, बघा. रागिनी राहू दे, रडू गिडू नको ना आता, नाराज कशाला होत आहे? फोन भेटला ना, देवाची होय रागात होते, जाऊ दे आता, काय करतं मग आता? बोलत असतात बाई नवरे, नवरे तर बोलतातच ना. निर्मला, हा निर्मला भेटला हो, त्या सुनीचा मोबाईल भेटला. काय मोबाईल मिळाला? देवा तुम्हाला खुशी द्यायची नसते मला तर काहून तुम्ही हं, अशी खो खोटी खुशी देता? हां, खुश खोटी खुशी कायला देता? हं, जर काही भेटायचंच नसते एवढी खुशी तर कायला खुशीचे स्वप्न दाखवता? मी किती स्वप्ने समजले होते बाई, मी आपल्या चाळीस हजाराचा मोबाईल हरवला, आता रागिनीला जिंदगीत मोबाईल नाही भेटन. हां, देवानं पावला, तिला देव पावला. हां, अखेर हा मोबाईल भेटूनच गेला. हट बापा देवा, फुटकं नशीब माया, हां फुटला नशीब माया. ही शांती झाडी लड्डी, हां एक नंबरची नालायक बाई, या शांताबाईसारखी म्या नालायक पूर्ण दुनियात बाईने पाहिली. हां, काय करावं लागते इले? हिची काय लेख आहे का हे? हां, हिने काय जन्म दिला का इले? हे भल्ला लागते गावातल्या बाया म्या पोरींचं, कुठच्या कोण आल्या मोठ्या मायलेकी बनून राहिल्या मोठ्या इथे येऊन हबाशा करतात. हं, हे शांता काकू पाहिली कोण, हे रागिनी पाहिली कोण, निरा हे माजून जाते शांताबाई, एक नंबरची मस्तीवाली आहे शांताबाई, नालायक कोणी कडली काय येते काय मी तोंड घालायले, कोणाच्या मला तोंड घालते असं वाटते. एक घ्या आणि रपा रप रपा रप चपला झळून काला ह्या शांताबाईले, नालायक वनाची शांताबाई. काय मो- मोबाईल भेटला?
शांता काकू, काय बोलत आहे तुम्ही? मोबाईल मिळाला?
हो हो बाबू, मोबाईल मिळाला. हां, तू विसरला का बाबू, विसरला का म्हटलं? हा, जो खरा असते, चांगल्या मनाचा असते ना, तर देव त्या व्यक्तीचं मन कधी तोडत नसते. हां, ते रागिनी खऱ्या मनाची आहे. हां हा थोडी चुलबुली आहे, त्या चुलबुलीपणाच्या कारणानं तो मोबाईल तिथे विसरून गेली होती. हां, सब्जीच्या दुकानावरती तो मोबाईल विसरून गेली होती. हां, अरे बायकोले अशा परिस्थितीत असं एवढं बोलायचं नसतं. अरे जरी झालं तरी वस्तू आहे बाबू ते. हां, वस्तू आहे ते, वस्ती वस्तू हे भेटू शकते ना. हां, पूर्ण माणसानं कधीच हां पूर्ण निर्णयावर जाईपर्यंत कोणताही उद्देश करून असं बोलू नाही पाहिजे रे बाबू. बोलायला नको बापा अशा गोष्टी. हां, किती मन दुखवलं त्या बायकोचं, किती मन दुखवलं म्हटलं. हां, किती रडली ते पोरगी. मोबाईल दाखवले भेटून गेला ना बापा, हां, भेटला ना. हां, माईच्या मागं मागं माई बोलली, हां ती भाऊजाई बोलली का होय चांबळ दसके, आता काय पावराली लंब तोंड करून तिथं भेटला की नाही मोबाईल? पाय मोबाईल आला की नाही? हां, किती बोलून घेतलं हो तुम्ही, नाना प्रकारचे त्या पोरीले बोलणे बोलून घेतले बहिणा तुम्ही. हां, पैसाच आहे ना तो, हां पैसा कमवल्याच जाते. हां, पण बोललं बोलणं सुद्धा ठेवायला पाहिजेत ना तोंडावर. हे तो मोठं लाखाचं आहे म्हटलं. हां, लाखाचे शब्द येतात तोंडाच्या बाहेर या. हां, असं नाही बोलू कोणाला, कोणाचं मन दुखू नाही. हां, पहिले नतीजा तर पाहा, भेटते नाही भेटत. हां, लागले वाऱ्याचे भारे बांधाले, रप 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 रप, जे मनात आलं जे मनात आलं. हां, सून आहे तर बोलून घ्या. हां, उदळं घेऊन घ्या सुनीले, त्याचा सुनीले आपण उदळच घेराय बोलायले. हां, लोकांची लेक आणली तर बस तिची उधळी करायलाच आणलेली आहे. जे बिचारीचं कोणी नाही आहे, हां मायबाप राहतात तिथं, एकटी आहे आपल्या घरात नाही, जे बोलायचं आहे ते बोलून घ्या आणि तोंडाची अरमा सुनीवर फेडून घ्या, असंच म्हणता येईल ना. हां, असंच झालं ना. <laughs> नाही नाही शांता काकू, असं नाही आहे बाबा काही. हां, असं नाही आहे. अगं बाई, भेटला का मोबाईल? बाप रे बाप, मी तर म्हटलं खरं सांगते ना, मी पाणीसुद्धा नाही पिलं. मी असं म्हटलं देवाला, देवाला म्हटलं देवा पटकन माझ्या देराणीचा मोबाईल भेटू द्या, जोपर्यंत मोबाईल भेटत नाही हे लोक येत नाही, मी पाणीसुद्धा नाही पिलं. तर विचारा तुम्ही आता बाईला विचारा म्हटलं. हां, आता बाई किती परेशान होत्या, आता लोक काहीच खाऊ नाही राहिले त्या, तुम्ही जबरदस्ती केलं आणि बघा तुम्ही शिरा आणला ना, तो शिरा गरम करून आणला आणि दिला, जेवणसुद्धा केलं नाही. हां, आता बाईनं जेवणसुद्धा केलं नाही, मी तर पाणीसुद्धा पिलं नाही. मी देवाला म्हटलं देवा माया मोबाईल भेटू द्या म्हटलं देराणीचा. हा व लुजाट चोदीचे सगळं समजते मला, नालायक वाण्याची, मोठी रावली बिना पाण्याची, घेबरड्या तोंडाची, लंब्या तोंडाची. आदित्यजी, तुम्ही माझ्यासाठी एवढा मोबाईल आणला, मोठा महाग आणला, खूप खूप धन्यवाद. पण आता ही गिफ्ट मला नको, मला नको, मी या जिम्मेदारीच्या लायक नाही आहे. मी जो माझ्या माहेरून जो सेकंड हँड आणि साधा मोबाईल आहे माझ्या घरचा, मी तोच यूज करते. मी जास्त मोठ्या घरची मुलगी नाही आहे, तर मला इतक्या एक्सपेन्सिव्ह वस्तू वापरायची आदत पण सुद्धा नाही आहे आणि मला कोणत्या गोष्टीचा मोह पण नाही आहे की मला एवढा महाग मोबाईल असायलाच पाहिजे. हां, तुम्ही आणला, खूप खूप धन्यवाद. आता ही तुमची अमानत आहे बाप्पा, मी सांभाळू नाही शकत. हां, झाली माझ्याकडून गलती, मी तुमच्याकडून मोबाईल घेतला, मला माफ करा आदित्यजी. हे घ्या बा तुमचा मोबाईल, हे तुमची अमानत, मी याच्या योग्य नाही आहे. तुम्हाला वाटते मी याच्या योग्य नाही आहे, मी खरंच याच्या योग्य नाही आहे. हे तुमचा मोबाईल तुमच्याकडे ठेवा, माझ्या काही कामाचा नाही आहे हा मोबाईल. <laughs> रागिनी, हा पोरी रागिनी, माय व माय, घेतलं पोरीनं मनावर. बघ बघ आदित्य, हा तुझ्यामुळे तिला किती वाईट वाटलं. अरे विश्वास ठेवायला पाहिजे, बायको आहे तुझी, अर्धांगिनी आहे ते, असा अपमान नाही करायला पाहिजे बायकोचा.
काकू खरंच का रागिनीला खूप राग आला आहे ना?
अरे मग नाही तर काय, किती बोलून घेत राजा, असं नाही बोलायला लागत, बायको आहे तुझी. रागिनी, हे रागिनी.
काय गड्या आदित्य, असं नव्हतं बोलायला पाहिजे. अरे मोबाईल भेटते नाही भेटत हे तर पाहायला पाहिजे होतं. चुकलं गड्या तुझं, बोलायचं नव्हतं त्या वहिनीले, रागिनी वहिनीले एवढं. खरंच वाटते मी खरंच चुकलो. हं, रागिनीचं मन नव्हतं दुखायला पाहिजे.
बाबू जाऊ दे तिकडं, हे गेली ते गेली, आला तर आला राग. काय आहे बाईचं काही नसते, या शनिवारांचं काही नसते, फुगल्या तर फुग्या, इथं कोणाला फरक पडू राहिला? हे कधी फरक नाही पडू द्यायचा बाबू. हे दाखवतो मोबाईल, देऊन दे माझ्यावर, देऊन दे, मी नाजूकाला देऊन देतो. आणि तिला घ्यायचा होता बहिणीले फोन, नाजूकाचा फोन लय जुना झाला रे बापा, तो मी वापरतो, हा मला देऊन दे. हे झालं, माझ्यावरचा तर बाबाला देऊन देतो मी, आणि त्या बापाजवळचा देऊन देतो मग रागिनीले, जुना पुराणा फोन झाला तो.
नाही नाही आई, गलत होईन हे. हां, मी मोठ्या मनानं माझ्या बायकोसाठी फोन घेतला, पहिलं गिफ्ट होतं आई, चांगलं नाही वाटत ना आई. हां नाही नाही आई, तू बरोबर नाही बोलली आता, हे गलत आहे आई. जिच्याच त्याच्यासाठी वस्तू आणली त्यालाच द्यायला पाहिजेत. हां नाही नाही, मी रागिनीजवळ जातो, तिला समजून सांगतो माझी खरोखर चुकलो आहे मम्मी मी, हां माझी गलती आहे.
काही अखली जपाचा नाही रे बापा तुझ्या पोरांले, हे बायकोची गलती नाही, हे नाही, असं करशील ना डोक्यावर बसीन ते, मग नको सांगतो मला, म्हणजे नको माया माया माया. हे मी ते सांगू राहिली, ऐकीन तर भलत राहशील बापा, ऐकसान तर ऐका ना, जा तिकडं चुल्यात नाही, मला काही करायला लागत नाही मग.
रागिनी, रागिनी.
पोरी रागिनी, हे रागिनी, नाराज झाली का बेना? भेटला ना मोबाईल? हं, आता काय नाराज राहिली? जे झालं ते झालं बेटा, हं, आता राग धरू नको मनामध्ये, हं, राग नको धरू. नाही नाही शांत काकू, मी राग नाही धरला मनामध्ये, मी कशाला राग धरन? नाही नाही, मी नाही राग धरला, जे झालं ते झालं, माझी गलतीचा मला एहसास झाला. मी खरं तिथे फोन विसरली आणि त्या फोनच्या मी लायक नाही आहे, मला ही गोष्ट समजलेली आहे. एवढा एक्सपेन्सिव्ह मोबाईल घेऊन काही कामच नाही आहे ना, मला दिलेला आहे ना माहेरून आलेला आहे ना फोन, तोच मी वापरायच्या लायक आहे, मलाही ती गोष्ट समजलेली आहे. आदित्यजींनी एवढं मोठं मन करून मला मोबाईल दिला, मी ते चुकीचं केलं. एवढा महाग मी मोबाईल त्यांच्याकडून एक्सेप्ट करायचाच नव्हता, जरूरतच होती माझी. माझी नाही लायकी नाही आहे ना माझी, माझी लायकी नाही आहे तेवढा मोबाईल घ्यायची, मी घेऊ पण नाही शकत, मला वापरायचं पण नाही एवढा महाग मोबाईल. बरोबर बोलत आहे, एकदम बरोबर बोलत आहे ते. हं, रागिनी काही चुकीचं बोलत नाही आहे, लायकी तर आहेच नाही तिची एवढा एक्सपेन्सिव्ह मोबाईल वापरायची लायकी आहे माझी. हं, मी माझ्या माहेरून किती अमीर आहे ना, माझी लायकी आहे एवढा महाग मोबाईल वापरायची, हिची नाही आहे भिकारीन कोणी कडली. हं, शकल ना सुरत आली मोठी.
वहिनी काय झालं? हां काय झालं तुम्हाला? अं, काही झालं का तुम्हाला? बोलत आहे तुम्ही, ऊ ऐकू आलं मला, काय चावलं गेलं काय तुम्हाला?
<laughs> नाही जी गोलू भाऊजी, नाही जी, मी फक्त समजून सांगायचा विचार करू राहिली, दिराणीला समजू कसं माझ्या. हां रागिनी जाऊ दे ग, कशाला इतका विचार करते? हां, माणसं बोलतातच बाई ना, ते दादा काय कम बोलतात मला कधी कधी, चुकी असली तर बोलतातच.
रागिनी, ए रागिनी.
आदित्यजी राहू द्या, माझ्याशी बोलू नका, काही वेळसाठी बोलू नका. मला खरंच थोड्या वेळसाठी तुमच्याशी बोलायचं नाही आहे, प्लीज मला एकटं सोडून द्या.
सॉरी यार रागिनी, हां चुकलो मी, मला नाही कळलं. हां मी न कळत तुला एवढं बोलून दिलं, मला समजलंच नाही. अरे ही जरी झाली तरी एक वस्तू आहे ना, हा वस्तू तर परत भेटू पण शकते. हां मी तुझा साथ द्यायला पाहिजे होता, मी म्हणायला पाहिजे होतं चिल्ड राहा, थंड दिमागाने विचार कर, कुठे मोबाईल राहिला आपण तिथे जाऊ आणि मोबाईल मिळेल आपल्याला, असं मी तुला समजून सांगायचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण मी वेळेसारखा तुलाच बोलत बसलो. हां माझं फ्रस्ट्रेशन ऑफिसचं म्हण की आता कालच मोबाईल घेतला, तू समजू शकते रागिनी. हां कालच मोबाईल घेतला आणि आज माझ्या कानावरती अशी गोष्ट येत आहे की मोबाईल हरवला तर काय माझी मनस्थिती होणार. प्लीज रागिनी मला माफ कर. हां मी चुकलो, हां मी तुला एवढं बोललो ना, प्लीज मला माफ कर.
बाबू आदित्य, हां आता तुला असं म्हणत नाही बापा, नवरा बायको भांडूच नका. प्रत्येक नवरा बायकोत किचाकाची भांडण भांडण होतच आहे ते. मी पाय बापा अर्धी वयस झाली तर काकाची माझ्या हातही होतात, ते काका फुगले की जेवत नाहीत, मला रागला की मी जेवत नाही, मग आम्ही एकामेकाला म्हणतो आणि जेवून घेतो. पण गोष्ट कशी असते माहिती आहे का, एका आपल्या रिश्ता पती पत्नीचा आहे, त्या रिश्त्यामध्ये पण मर्यादा आहेत. हां प्रत्येक रिश्त्याच्या मर्यादा असतात. माणसांनी एवढं पण बोलू नये हां की भेटत नाही वगैरे वगैरे. हां तू केली त्या पसंतीनं मुलगी केली, तू आणली करून, हां तिच्या माहेरचं काढणं उचित नाही आहे. हां अरे तुमच्या घरी आले तुमच्या अमानत झाली ते, तुला नाही मागन, तिने मागितला तुला फोन नाही मागितला, तू तुझ्या इच्छेनं, तुझ्या एक तुझा क्लास आहे, तुझ्या क्लासनुसार तू बायकोला ठेवण्याचा प्रयत्न करताय, खूप चांगली गोष्ट आहे. मोबाईल दहा हजाराचा पण भेटते, पाच हजाराचा पण भेटते, वीस हजाराचा पण भेटते, पण तू तुझ्या चॉईसनी चाळीस हजाराचा फोन आणला आणला ना, मग त्यानंतर तू लायकी काढत आहे तिची, हे चुकीचं आहे. कारण की माणसानी कधी पण आपण काय बोलत आहे, किती रागात असलो तरीसुद्धा या गोष्टीचं नेहमी भान ठेवायला पाहिजे की आपण काय बोलत आहे, दुसऱ्याच्या मनाला याचा काय असर होणार. हां हे कदाचित माणसानी नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. असं काही पण आलं मनात बोलून दिलं असं नसते. काही काही शब्द असे असतात जे दुसऱ्याच्या मनाला खूप खूप वाईट वाटून घेतात ते. आणि असं असते, मारलेलं एखादी झापड झुपड मारली काही लागलं तर माणूस ते विसरून जाते, पण जे शब्द असतात ना, शब्द एका बाणातून निघाले तीरसारखे असतात, एक बार ते निघाले की परत जात नसतात. हां माणसाच्या मनावरती ते शब्द तसेच भितून राहत असतात, वर्षानुवर्ष निघून जातात, काही काही लोकांच्या जिंदग्या निघून जातात. पण कोणी जर काही अपमान केला, काही जर शब्द बोलला ना तर माणसाच्या मनातून जात नसते. यासाठी ही वाणी जी आहे ना ही चांगली वापरा. हां कोणाला काही बोलायच्या आधी दहा काही विचार करा की ह्या शब्दाचा असर काय होणार. शब्दा शब्दांनीच माणसाला वाईट वाटते, म्हणून असं कधी काही बोलू नये की जे प्रत्येक कोणत्या व्यक्तीला वाईट वागून त्याचं मन दुखेल, हां त्याला चांगलं नाही वाटन. हां म्हणून माणसानी पहिले माणुसकी दाखवायला पाहिजे. हां आणि त्यानंतर विचार करायला पाहिजे की ह्या व्यक्तीच्या मनावरती या शब्दांचा काय असर होईल, त्यानंतर शब्द बोलायला पाहिजेत.
हो हो काकू, मला खरोखर या गोष्टीचा खरोखर पश्चाताप होत आहे की मी न काही करता न काही करता रागिनीला एवढं बोललो, रागिनीचा अपमान केला. हां मी चुकलो. हां मी एवढा महाग मोबाईल घेतला, तिने नाही म्हटलं मला एवढा महाग मोबाईल आणा की कोणत्या गोष्टीची डिमांड नाही केली. ती तिला बिचारीला तर माहिती नव्हतं की मी एवढा महाग फोन आणत आहे म्हणून. हां आता तो राहणार चुकीमुळे, चुकी प्रत्येकामध्ये होत असते. आता मी पण रागामध्ये होतो, फ्रस्ट्रेशनमध्ये होतो, म्हणून मी बोलून घेतलं. पण माझा उद्देश काकू खरोखर हा नव्हता की मी हिला एवढं बोलायला पाहिजे. मी बाहेर गेलो, थोडा शांत झालो, घरी आल्यानंतर मला ॲटोमॅटिक गिल्ट झालं. फोन भेटलाही नसता तरी मी रागिणीवर आता रागवणार नव्हतो, रागिणीला माफीच मागणार होतो. रागिनी प्लीज मला माफ कर यार, प्लीज मला माफ कर.
आता तुम्ही नवरा बायको बापा आता समजून घ्या, पण नेहमी लक्षात ठेव हां, म्हणजे प्रत्येक रिश्त्याची मर्यादा आहे हां, आणि प्रत्येक शब्दांची मर्यादा आहे. माणसाने ते शब्दाची मर्यादा कधी ओलांडू नये. फक्त या गोष्टीपासून हाच सबक निघते. वाणी आहे तोंडाची, तोंड म्हणजे काही बोला हां, काही बोला म्हणजे तोंड, तोंडाचे काही पट्टा नसते मला तोंडावर. फक्त रागामध्ये असताना पण सुद्धा माणसाने हा विचार करायला पाहिजे की असे अपशब्द बोलू नये की जेणेकरून दुसऱ्यांचं मनच दुखेल किंवा भावना दुखतील. हां, असं कधी माणसाने बोलू नये. बस याच्यापासून हेच गोष्टीचा सबक भेटते बाबू. हं, आता फोन गेला, चोरीला गेला होता, नाही गेला होता, आता नंतरचा प्रश्न होता. हां, फोन तर भेटलाच ना, म्हणजे बोललेले शब्द ते परत येतात का? त्यासाठी पूर्ण जोपर्यंत कोणत्या गोष्टीवरती निष्कर्ष येत नाही तर माणसाने त्यावरती बोलायलाच नाही पाहिजेत. हां, शांततेत विचार करायला पाहिजेत. अरे या समस्येचं प्र समाधान निघू शकते काय? आता मी आले, मी समाधान पाहिलं तर या परिस्थितीचं मला समाधान मला माहीत होतं की आपण तिथं जाऊन चौकशी करायला पाहिजे, की तिथं पाहायला पाहिजे. हां, हरवला नसेलच मोबाईल. हां, एवढी काही ते गापल नाही हे म्हटलं. हां, भेटला की नाही मोबाईल? हां, झाला काही, भेटून गेला मोबाईल, त्यात काय मोठी गोष्ट आहे?
रागिनी मला माफ कर. हां, मी चुकलो बा, कान पकडतो, आजच्या बात नाही बोलन. आता पहिले पूर्ण विचार करेन. हां, ते विचार केल्यानंतर पण तुला असं नाही बोलेल की तुझ्या मनाला गलत वाटेल किंवा तुझा अपमान होणार. आता कधीच नाही करेन. I am really really sorry, मला माफ कर.
रागिनी जास्त भाव खाऊ नको, पटकन माफ करायला माफ कर. हं? बरं बरं आदित्यजी, मी पण तुमच्यापासून जास्त वेळ नाराज नाही राहू शकत. हां ठीक आहे, तुम्हाला माफ केलं मी. हां, माझी पण गलती होती म्हणून तुम्हाला माफ तर करावंच लागेल आहे. मी पण खूप केअरलेसपणा केला. हां, माझं पण सतर्क राहायला पाहिजे. नवीन फोन आहे, नवऱ्याचं पहिलं गिफ्ट आहे, हां मी सांभाळून ठेवायला पाहिजे, ती माझी जिम्मेदारी आहे. हां, मी माझ्या जिम्मेदारीपासून थोडीफार मुकली होती, त्याची सजा मला भेटली. हां, तुम्ही बोलले, मला पण वाईट वाटलं होतं, पण ते काही वेळसाठी. आता तुम्ही माफी मागत आहे, मी तुम्हाला माफ केलं.
नाही नाही, अशी नाही माफी पा. मी कसं समजू मला माफ केलं?
मी खरंच सांगते, मी तुम्हाला मनापासून माफ केलं.
मग त्यासाठी तुला हा मोबाईल घ्यावा लागेल. मी तेही समजेन की तू आम्हाला माफ केलं.
ओके बापा आदित्यजी, ठीक आहे, घेते मी फोन. <laughs> आता बस.
Thank you, thank you so much Ragini, आता मला चांगलं वाटत आहे.
<laughs> पाहिलं मित्रांनो, असं आहे म्हटलं. हां, नवरा बायकोचं प्रेम आणि नवरा बायकोचं रिश्ता असा चालतच असते, खट्टो मिठो. <laughs> आता कसं जास्त नाराज राहायला पण परवडत नाही. बाईकडून गलत्या होतात काही, काही माणसाकडून गलत्या होतात, दोघांनी बी हां समजदारी दाखवायला पाहिजे आणि तिथंच भांडण बोलून एकामेकाला सॉरी म्हटलं ना कोणी काही कम लहान आणि मोठं काही होत नाही. हां, आखरी नवरा बायको आहे, चालेल की नाही या? <laughs> कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हां, आणि जे नवीन व्ह्युअर्स असतील ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. चला बापा, आता आपण बोलू द्या त्यांना, चला झालं आपलं काम. <laughs>
हो हो, चला आई बापा घरी चला आपल्या आता. चला अर्चू, चला आपण त्यांना बोलू दे, आपण चला, झालं आपलं काम.
हं? या रागिनीचा तर मला इतका राग येत आहे आता आता पुन्हा मला जास्त राग येत आहे. हं, हिटक्या तोंडाची. हं, भेटला मोबाईल, हसून किसून झाले डबल सांग चांगलीच. हं? कळले नालायक एक नंबरची. मला तर बिलकुल नाही आवडलं. शांताबाईने बरोबर नाही केलं. हं, शांताबाईला मी दाखवीन. हं, शांताबाईची भारी येईन. शांताबाईला असा मी सबक शिकून एक दिवस की लक्षात ठेवून शांताबाई बी की कोणाच्या मधामधात कशी जाते मी पाहीन. हं, रागिनी तू बचून राह माझ्यापासून. अं, ताई जाता का थोडंसं आमच्या बेडरूमच्या बाहेर? हं, आम्हाला थोडा पर्सनल बोलायचं आहे. सर्व गेले, तुम्ही नाही गेले अजून. हो हो चालली, मला काही शौक नाही इथं उभं राहायचा. हं?